नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शशिकांत पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शशिकांत पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मुंबई महापालिका निवडणूक 2026 करिता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचे वॉर्ड क्रमांक 144चे अधिकृत उमेदवार माजी नगरसेवक शशिकांत पाटील यांनी आपल्या निवडणूक प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. आज त्यांनी प्रभाग 144 मधील मंडळा येथील SPDC TIF कॉलनीत भव्य प्रचार रॅली काढून मतदारांना हाताच्या पंजावर शिक्का मारून आपल्याला विजयी करण्याचं आवाहन केलंय. या काढण्यात आलेल्या पदयात्रेत काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. स्लम आणि गावठाणच्या विकासाकरिता स्थानिक भूमिपुत्र असलेल्या शशिकांत पाटील यांनी समस्त भूमिपुत्रांना आपल्याला मतदान करण्याकरिता साद घातली आहे.
साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. काँग्रेस आयचे उमेदवार, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार, वॉर्ड क्रमांक 144 स्थानिक लोकप्रिय उमेदवार पाटील साहेब, श्री शशिकांत पाटील साहेब आपल्या भेटीसाठी आलेले आहेत, आपले आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांची निशाणी आहे हाताचा पंजा.
44चे उमेदवार शशिकांत पाटील यांची प्रचार रॅली सुरू आहे. आता सध्या आपण TIF कॉलनीमध्ये उभे आहे. मागील 5 दिवसापासून त्यांचा प्रचार सुरू आहे. कशा प्रकारे प्रचार त्यांनी आघाडी घेतलेली आहे, कशा प्रकारे लोकांचा त्यांना प्रतिसाद लाभत आहे, त्यांच्याशी आपण थेट बोलूया. शशिकांत पाटील जी, आपण 5 दिवसापासून आपला प्रचार सुरू आहे, कशा प्रकारे प्रचारात आपण आघाडी घेतली, लोकांचं जनमत कशा प्रकारे आपल्या बाजूने आहे?
आता मी 5 दिवस झाले लोकांमध्ये फिरतोय, तर मला असं दिसून येतं लोक रोजच्या रोज वाढत चाललेत आणि जुळत आहेत माझ्याबरोबर, कारण की मी इथे स्थानिक भूमिपुत्र असल्यामुळे इथे 6 गावठण आहेत, 6 गावठण माझ्या पाठीशी आहेत, म्हणून माझे लोक वाढत चालले.
काय वाटतं तुम्हाला, स्थानिक भूमिपुत्र असल्यामुळे भूमिपुत्रांचा कशा प्रकारे तुम्हाला पाठिंबा लाभत आहे आणि कशा प्रकारे आपला विजय निश्चित होणार आहे असं आपल्याला वाटते?
फक्त भूमिपुत्र असल्यामुळे आणि स्लम पण एरिया आहे, स्लम एरियामधले पण लोक माझ्या पाठीशी आहेत, ते सगळे माझ्याबरोबर फिरत आहेत आणि मला वाटतं आहे की माझा विजय निश्चित आहे.
काही वंचितचे पदाधिकारी हे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलून सर काय सांग, कशा प्रकारे वंचित काँग्रेसच्या खांद्याला खांदा लावून शशिकांत पाटील यांच्या प्रचारात उतरलेले आहे, काय सांगाल?
वंचितचे बहुसंख्य कार्यकर्ते या शशिकांत पाटील यांच्या प्रचारामध्ये उतरलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी जो काय आदेश दिला की आमचे वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती आहे, त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचे जिथे जिथे उमेदवार असतील त्यांना मोठ्या संख्येनं मतदान करा आणि एक गठ्ठा आंबेडकरी मतं एका पेटीमध्ये दाखवून देण्याचं सर्वांना आव्हान आंबेडकरांनी केलेलं आहे. त्याच पद्धतीनं काँग्रेसचे जे मित्रपक्षाचे उमेदवार आहेत यांनाही प्रचंड मतांनी विजय करा अशा पद्धतीचं आव्हान केलेलं आहे. त्यामुळं मी सम्राट अशोकनगरमधील वंचित बहुजन आघाडीचा वार्ड अध्यक्ष आणि माझे सर्व इथे जवळपास 5 वार्डाचे अध्यक्ष आहेत आणि हे सर्वजण मोठ्या संख्येने कामाला लागले आहेत. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा ही देखील सरांच्या पाठीशी उभी आहे आणि या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे भरपूर कार्यकर्ते आहेत, ते देखील चांगल्या पद्धतीने मतदान करणार आणि 100% हे आंबेडकरी समाजाचं मतदान हे शशिकांत पाटील यांच्याशिवाय दुसरं कुणालाच जाणार नाही असा ठाम विश्वास सगळ्यांनी आम्हाला दिलेला आहे.
यात काही महिला पदाधिकारी हे कार्यकर्ते आहेत, तेही या प्रचारात उतरलेले आहेत, तर त्यांचेही जाणून घेऊया. काय सांगाल ताई, कशा प्रकारे प्रचार सुरू आहे आणि लोकांचा जनमत कशा प्रकारे आपल्या उमेदवाराकडे वळत आहे, काय सांगाल?
प्रचार तर अतिशय उत्तम प्रकारे चालू आहे आणि लोकांचं जनमत म्हणाल तर ते सगळीकडे, केवळ गावठाण एरियामध्येच नाही तर सगळीकडे चांगला प्रतिसाद मिळत आहेत. कारण शशिकांत भाऊंचं कामच एवढं चांगलं आहे की ते नगरसेवक नसतानाही एवढी कामं करतायत, समाजसेवा करतायत, लोकांना सगळ्या प्रकारे मदत करतात, 24 तास ते उपलब्ध असतात. नगरसेवक नसतानाही जे उपलब्ध असतात ते नगरसेवक झाल्यावर काय करू शकतात हे लोकांना पूर्णपणे माहीत आहे. त्यामुळे पूर्ण जनमत शशिकांत पाटील साहेबांनाच आहेत आणि 100% गॅरंटी आहे आम्हाला की शशिकांत पाटील साहेबच निवडून येणार आहेत.
ताई, आपण काय सांगाल?
5 दिवस झाले आम्ही प्रचार करतो, पण खूप प्रकारे चांगला प्रतिसाद होतो आहे, कारण भाईंचे कामच तसे आहेत, खूप चांगले आहे. ज्याच्या त्याच्या तोंडातून भाईंचं नावच आहे की बाबा कोरोना काळात किंवा इतर वेळी सगळ्यांनी त्यांना चांगली मदत केलेली आहे. आम्हाला असं वाटतंय भाईंशिवाय आम्हाला नगरसेवक कोणी नको.
भाईंशिवाय नगरसेवक कोणी नको असा येथील पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा म्हणणं आहे. कॅमेरामॅन इक्बालसह सुरेश पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.